आलंय शान येत. आबाद झालं, लोक शानपा सांगू मला. कळतंय मला. हो, तुम्हीच राहू दे शानपा शिकवता आम्हाला. अगं पाय बंद करा. आईला डोक्याला कटकट आहे नुसती. जे ते उठते ते शानपा सांगतंय मला. ते मी काय शाळा शिकलो नाही म्हणून काय त्यात माझी चूक आहे काय? उठसूट कुणी बी त्रास देते. डोकं दुखत. हा रा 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 रा. कोणी सुद्धा इज्जत करीत नाही तुझी. हा, लाज वाटते थोडी लाज. शाळा शिकला असता तर चांगली नोकरी लागली असती, काहीतरी काम धंदा उद्योग काहीतरी करता आला असता. हं? बरं, आता तरी तुला कळतंय का रे?
खरंय, खरंय.
चार पैसे कमवा, काहीतरी उद्योगधंदा काढावा, काहीतरी काम धंद्याला जा की, म्हणजे थोडी इज्जत राहील तुझी. दारातलं कुत्र सुद्धा तुला वाट देत नाही. आई बाप, बहीण भावंड, घरातलं कोणी सुद्धा तुला विचारित नाही.
खरं आहे, समद पटतंय मला.
गाडी सुद्धा तुला किंमत नाही रे.
खरं आहे बाबा तुझं.
हं? येते का लक्षात तुझ्या? हाय का तुला इज्जत काहीतरी, हाय का इज्जत?
खरं आहे, खरं आहे.
माणसाला पैशामुळे इज्जत येते. चार पैसे कमविले ना तरच माणसं महत्व आहे या जगामध्ये. त्यामुळे पैसा माणसाने कमवावा.
खरं आहे, समद पटतंय मला.
पैशाशिवाय इज्जत नाही.
खरं आहे.
काम कर, काहीतरी उद्योगधंदा काढ, बघ जमतंय का तुला? हा, इज्जत मिळायचं तेवढं काम आहे बघ, कामाशिवाय पर्याय नाही. काम कर.